नमस्कार सगळ्यांना, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे दुसरा गुरुवार. तर माझी मस्त पूजा वगैरे झाली आहे आणि आता वाजले संध्याकाळी 4:30. तर आता मी भाजी साफ करायला घेतली, ते मेथी साफ करते. संध्याकाळी जेवणाचं असं गोड पण काहीतरी करायला लागणार आहे आणि पोथी वगैरे वाचायची आहे, त्यामुळे उशीर पण होणार आहे. त्याच्या अगोदर मग मी जेवण करून घेईन, नंतरला मग पोथी वगैरे वाचून घेईन. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे बघा, आमच्या आहोंनी मस्त गोल्डचं इयरिंग बनवून दिलं आहे मला. चलो,
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर इथे माझी पूजा वगैरे मस्त अशी झाली आहे. पहिला गुरुवार मला करता आला नाही, कारण का घरामध्ये सुतक असल्यामुळे मला पूजा मांडता आली नाही. तर हा गुरुवारी मस्त पूजा वगैरे मांडले आणि पोथी वाचून घेते. आता संध्याकाळ झाली. आरती वगैरे घरी एकटीच असल्यामुळे आरती वगैरे एकटीच करणार होती. तर मस्त अशी आरती वगैरे करून घेतली, नमस्कार केला आणि प्रसादासाठी आज मी बनवलं आहे तांदळाची खीर, छोले, डाळ भात आणि पुरी. प्रसाद दाखवून झाला की आमच्या साहेबांनी लगेच नैवेद्य खायला घेतला आणि खिरीची अशी मस्त अशी सोप्या पद्धतीने रेसिपी मी ट्राय केली आज. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर व्हिडिओ बायोमध्ये लिंक देते, तर तिथे जाऊन क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. आणि अशा नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.